नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग मार्फत जी काय उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणीमध्ये लघुलेखक या पदाची परीक्षा घेतली जाते आणि या पदाची परीक्षेनंतर या पदांसाठी व्यावसायिक चाचणी परीक्षेद्वारे उमेदवारांना जे काय लिपिकची जी काय चाचणी असते ती चाचणी या ठिकाणी घेतली जाते. ही चाचणी घेण्यासाठी या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाकडून या पात्र उमेदवारांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत आणि या सूचना आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहोत. इन्फिनिटी अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर पहिलं या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या काही सूचना येत असतात आणि जे काही नवीन अपडेट येत येत असतात ते आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या यू यूट्यूबच्या माध्यमातून आपण करत असतो. त्याकरता यूट्यूबच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत का प पाहत राहा, का तर ह्या सूचना खूप महत्त्वाच्या आहेत. तुमची थोडीशी चूकसुद्धा आपल्याला या परीक्षेमधून बाहेर काढू शकते. त्याकरता आपली चूक होऊ नये, आपण अगोदरच सावध असावं, याकरता हा व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत आणि आपल्या जवळच्या मित्रांपर्यंत ह्या सूचना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करा, जेणेकरून आपला जवळचा मित्रसुद्धा या ठिकाणी सावध होऊ शकतो. तर आपण जास्त वेळ न घेता या सूचना या ठिकाणी पाहूया. हे बघा, नगररचना विभाग, नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागामार्फत उच्च श्रेणी आणि निम्न श्रेणी लघुलेखक या पदासाठी व्यावसायिक चाचणी जी काय परीक्षा घेतली जाते त्यासाठी उमेदवारांना सूचना, त्याचं नोटिफिकेशन पाहून घ्या. नगररचना विभाग, नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग, निम्न श्रेणी लघुलेखक आणि उच्च श्रेणी लघुलेखक गट ब अराजप गट ब आणि अराजपत्रित या दोन्हीमधील या पदांसाठी व्यावसायिक चाचणी परीक्षेसाठी उमेदवारांना सर्वसाधारण सूचना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. जास्त वेळ न घेता आपण या सूचना लगेच पाहून घेऊया. हे बघा, व्यावसायिक चाचणी लघुलेखक परीक्षेसाठी अनुसरायची जी काही कार्यपद्धती आहे आणि गुणदान पद्धती आहे त्याचं प्रारूप या ठिकाणी दिलेलं आहे. आणि कृपया व्यावसायिक चाचणी परीक्षेपूर्वी परीक्षेपूर्वी सर्व सूचना काळजीपूर्वक पाहून घ्याव्यात, वाचाव्यात या ठिकाणी आपल्याला पहिल्याच हेडलाईनमध्ये दिलेलं आहे. त्याकरता मित्रांनो खूप महत्त्वाची सूचना आहेत, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. हे बघा, पहिली सूचना बघूया की निम निम्न श्रेणक म्हणजे उच्च श्रेणी आणि निम्नश्रेणी लघुलेखक पदासाठी मराठी आणि इंग्रजी या दोन्ही संवर्गासाठी ऐंशी गुणांची ऐंशी गुणांची संगणक प्रणाली आधारित संगलेखक संगणक लघुलेखन चाचणी आयोजित करण्यात येईल. तुमची जी काही ही चाचणी आहे ना, ही संगणक प्रणालीवरती आयोजित करण्यात येणार आहे ऐंशी गुणांची. यामध्ये बघा, तुम्हाला एक गती उतारा देण्यात येणार आहे. तो ऐंशी गुणांचा एक गती उतारा असेल, ऐंशी गुणांचा गती उतारा असेल, ऐंशी गुणांचा ऐंशी मार्कचा एक गती उतारा असेल आणि हा गती उतारा तुम्हाला त्या ठिकाणी टायपिंगसाठी देण्यात येईल. आता त्याच्याबद्दल मग सगळ्या गोष्टी आता मी थोडं पुढं पुढं जाऊन उलगडत जाईल. हे बघा, स संगणक लघुलेखन ही परीक्षा ज्या परीक्षा केंद्रावर संगणक उपलब्ध असतील अशाच परीक्षा केंद्रावरती ही चाचणी घेण्यात येणार आहे. ज्या ठिकाणी संगणक उपलब्ध असतील ना अशाच अशाच परीक्षा केंद्रावरती ही चाचणी होईल. आणि यामध्ये तुम्हाला हा उतारा या ठिकाणी गती उतारा संगणकाच्या माध्यमातून संगणकाच्या माध्यमातून परंतु सॉफ्टवेअरद्वारे हा हेडफोनने ऐकवण्यात येणार आहे. सॉफ्टवेअरद्वारे हेडफोनने ऐकवण्यात येणार आहे. महत्त्वाचं, मग तुम्हाला हेडफोन स्वतः घेऊन जायचं आहे का, तर ते पुढं सांगितलेलं आहे. हेडफोन कोण देणार, तुम्ही घेऊन जायचा का ते देणार आहेत, तुमच्यासोबत कोणते डॉक्युमेंट न्यायचे आहेत, कोणत्या वस्तू घेऊन जायच्या आहेत, हे त्या ठिकाणी पुढे त्यांनी सांगितलेलंच आहे. हे बघा, परीक्षा केंद्रावर येताना उमेदवारांनी pen, pencil, sharpener, transparent writing pad आणि परीक्षेचे प्रवेशपत्र आणि आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी कोणत्याही एक फोटो असलेल्या ओळखपत्राची मूळ प्रत तुम्हाला सोबत घेऊन जायचे. पुन्हा एकदा सांगतो डॉक्युमेंट काय आहे ते वस्तू. आता हे बघा, पहिला पेन, पेन्सिल, शॉर्पनर आणि ट्रान्सपरंट रायटिंग पॅड, परीक्षेचे प्रवेशपत्र आणि आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्राय ड्रायव्हिंग लायसन यापैकी एक ज्याच्यावरती तुमचा फोटो आहे असं ओळखपत्र तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे. आणि पुढची सूचना अशी आहे की तुम्ही जर दिव्यांग गटामध्ये येत असाल, दिव्यांग प्रवर्गामध्ये येत असाल तर दिव्यांगाबाबतचे प्रमाणपत्र सोबत तुम्हाला घेऊन जायचं आहे. दिव्यांगाबाबतचे सो प्रमाणपत्र जे काय आहे ते तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खोड रबर या ठिकाणी तिथं वापरण्यास मनाई केलेली आहे, त्यामुळं तुम्ही खोड रबर स्वतःसोबत घेऊन जायचा नाही. खोड रबर तुम्हाला अलाउड नाही. त्यानंतर पुढची सूचना आहे, तुम्ही जर कर्णबधीर असाल, कर्णबधीर जर तुम्ही जर असाल तर तुम्हाला जे कानामध्ये त्यांचे हेडफोन असतात, जे काय श्रवणयंत्र असते, श्रवणयंत्र तुम्हाला अलाउड केलेलं आहे. तुम्ही जर कर्णबधीर असाल तर ते श्रवणयंत्र तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायला परवानगी दिलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही घेऊन जाऊ शकत नाही. लक्षात असू द्या, तुमच्याकडे साधा खोड रबर जरी असेल आणि तो तपासणी दरम्यान जर आढळला तर तुमच्यावरती रीतसर कारवाई करण्यात येईल. त्यामुळं आपण खोड रबर घेऊन जाऊ नये. त्यानंतर मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला स्वतःचा कीबोर्ड घेऊन जायला परवानगी नाही. त्या ठिकाणी तुम्हाला कीबोर्ड उपलब्ध करून दिला जाईल, स्वतःचं कीबोर्ड आणण्याला परवानगी दिलेली नाही. त्यानंतर पुढची सूचना अशी आहे, जर तुम्ही <clears throat> keyboard तर तुम्हाला घेऊन जायचं नाही, परंतु तुम्ही ज्यावेळेस त्या ठिकाणी चाळणी परीक्षेकरता उपस्थित असाल, ज्यावेळेस त्या ठिकाणी तुमचा जिथं नंबर दिलेला तुम्ही त्या ठिकाणी बसलेला असाल, अशा ठिकाणी जो तुम्हाला समोर कीबोर्ड दिलेला असेल तो पहिल्यांदा चेक करायचा आहे, व्यवस्थित चालतोय का, आणि त्यानंतर जर त्याच्यात बिघाड जर असेल तर निदर्शनास आणून द्यायचे. परंतु कीबोर्ड तुमच्या हातखालचा नाही, म्हणजे तुमच्या हाताखालचा कीबोर्ड नाही, म्हणजे वळण पडलेला, किंवा तो इतर कंपनीचाच आहे, त्याची डिझाईनच वेगळी, इतर तुम्ही काही काही जरी कारणं दिली तरी ती तुमची कारणं या ठिकाणी समजून घेतली जाणार नाहीत. कीबोर्ड व्यवस्थित चालतोय का एवढीच बाब बघितली जाईल. व्यवस्थित चालत असल्यास, क्लिअर जर कीबोर्ड असेल तर तुम्ही जर त्यांना पुन्हा पुन्हा सूचना केली की आम्हाला कीबोर्ड बदलून द्या, तर तुमची बाब ती ऐकून घेतली जाणार नाही. आणि तरीही तुम्हाला समजून सांगितलं आणि पुन्हा एकदा तुम्ही पुन्हा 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 वारंवार जर कीबोर्ड बदलण्याची मागणी करत असाल तुमच्यावरती रीतसर कारवाई करण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. हे बघा, विभागाच्या तरतुदीनुसार तुमच्यावर कारवाई करण्यात येईल असं या ठिकाणी या सूचनापत्रामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानंतर मराठी लघुलेखनाचे टंकलेखन करताना मराठी लघुलेखनाचे टंकलेखन करताना तुम्हाला I S M I S M six point two Remington Marathi हा फॉन्ट रेमिंग्टन मराठी हा फॉन्ट बाय डिफॉल्ट वापरण्यात येईल. बाय डिफॉल्ट या ठिकाणी वापरण्यात येईल. मराठीसाठी लक्षात ठेवा, मराठीसाठी कोणता फॉन्ट दिलेला आहे? I S M six point two Remington Marathi हा फॉन्ट बाय डिफॉल्ट वापरण्यात येईल. लक्षात असू द्या, तुम्ही आत्ता या घडीला जर प्रॅक्टिस करत असाल तर तो फॉन्ट तुम्ही हाच फॉन्ट तुम्ही प्रॅक्टिस करता वापरा, याकरता ही सूचना आहे. इंग्रजीसाठी इंग्रजी लेखनासाठी QWERTY Q Q W E R T Y keyboard layout राहील, त्या अनुषंगाने उमेदवारांनी प्रशिक्षित व्हायचे आहे. हा, इथं तुम्हाला या ठिकाणी सावध केलेलं आहे त्यांनी, म्हणजे तुम्हाला जे काय पुढं फॉन्ट दिले जातील ना त्यानुसार उमेदवारांनी आताच प्रशिक्षित व्हायचं आहे. म्हणजे तुम्ही जे काय प्रॅक्टिस करायचे ती याच फॉन्टच्या आधारे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला या गोष्टी सोप्या जातील. बघा पुढचं आहे, तुम्हाला सुरुवातीला एका मिनिटाचा सराव परिच्छेद दिला जाईल, तुम्हाला समजून येण्यासाठी ट्रायल पॅसेज त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाईल. आणि हा ट्रायल पॅसेज जो आहे चार मिनिटाच्या गती उतार्याचे डिटेक्शन श्रुतलेखन सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी संगणकावर देण्यात येणार आहे. प्रत्येक परीक्षा केंद्रावर साधा ऑक्झिलरी पोर्ट असलेला हेडफोन उमेदवारांना संस्थेमार्फत किंवा परीक्षा केंद्रामार्फत उपलब्ध करून देण्यात येईल.
पहिलेच सांगतो तुम्हाला, कोणताही हेडफोन तुम्ही स्वतः घेऊन जायचं नाही. मागाशी जी डॉक्युमेंट आणि वस्तू सांगितलेत त्याच वस्तू त्या ठिकाणी तुम्ही स्वतः घेऊन जायच्या आहेत. खोड रबर न्यायचा नाही किंवा हेडफोन सुद्धा तुम्ही घेऊन जायचं नाही. आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की जर असं काय आढळून आल्यास आम्ही रितसर विभागाच्या सूचनेनुसार कारवाई करू. त्यामुळं आपण सावध होणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हेडफोन उपलब्ध करून दिला जाईल. परीक्षा केंद्राने पुरवलेल्या साध्या हेडफोन व्यतिरिक्त इतर कोणतेही इयरफोन, ब्लूटूथ हेडफोन परीक्षा केंद्रामध्ये आणणारे उमेदवारास परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश देण्यात येणार नाही. परीक्षा केंद्रामध्ये कोणत्याही प्रकारचे स्पीकर, रेकॉर्डिंगचे साहित्य, चिप किंवा मोबाईल आढळून आल्यास या गैरप्रकारात गोष्टी समजल्या जातील आणि उमेदवाराने व्यावसायिक चाचणीमध्ये अनुचित मार्ग अवलंबला या कारणाने त्याच्यावरती रीतसर कारवाई करण्यात येईल, असा स्पष्ट एक इशारा या ठिकाणी दिलेला आहे. संबंधितावर कठोर कारवाई करण्यात येऊन तो अपात्र करण्यात येईल. हे बघा, त्यानंतर पुढची सूचना जी काय आहे बघा, परीक्षा सोन्या सुरू होण्यापूर्वी उमेदवारांनी करावयाच्या ज्या काय कृती आहेत त्याच फास्टमध्ये तुम्हाला सांगतो. हे किरकोळ किरकोळ गोष्टी आहेत बघा मित्रांनो. पंचेचाळीस मिनिटे अगोदर परीक्षा केंद्रावर हजर राहणे, लॅबमध्ये बसताना बैठक क्रमांक, तुम्ही बैठक जी काय व्यवस्था असेल बैठक व्यवस्था ती तुम्ही चढत्या क्रमानुसार बैठक क्रमांकाच्या चढत्या क्रमानुसार तुम्हाला बसायचं आहे. तुम्हाला ही आता सूचना परिपत्रकामध्ये सांगितलं की बैठक व्यवस्था कशी असेल तर चढत्या क्रमाने असेल. त्यानंतर लॉग इन करण्यापूर्वी उमेदवारांनी कीबोर्ड आणि माऊस सुस्थितीत असल्याची पूर्णपणे खात्री करून घ्यावी. कीबोर्ड चाचणीसाठी त्या संगणकामधील नोटपॅड सॉफ्टवेअरचा वापर करावायचा आहे. तुम्हाला कीबोर्ड चाचणी चाचणीसाठी नोटपॅडचा वापर करायला मुभा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. कीबोर्डची चाचणी उमेदवारांनी परीक्षा सुरू होण्यापूर्वी संगणकावर करून घ्यायची. मागाशी सांगितल्याप्रमाणे कीबोर्ड व्यवस्थित चालतोय का, क्लिअर आहे का, हे अगोदरच तुम्ही चाचणी चालू होण्यापूर्वी चेक करून घ्यायचं आहे. जर खरोखरच कीबोर्ड खराब असेल तरच त्यांना सांगायचं आहे, अन्यथा कीबोर्ड चांगला असून सुद्धा तुम्ही जर वारंवार तक्रार केली तर तुमच्यावरती ते स्पष्टपणे कार कारवाईची इशारा या ठिकाणी सूचनापत्रातून त्यांनी दिलेला आहे. पुढे बघून घ्या मित्रांनो की उमेदवारांना परीक्षा केंद्रावरील संगणक तंत्रज्ञानाकडून लॉग इन पासवर्ड दिला जाईल. ते संगणकात नोंदवल्यानंतर परीक्षा प्रणाली सुरुवात होईल. प्रत्यक्षात परीक्षा सुरू झाल्यानंतर म्हणजेच उमेदवारांनी लॉग इन केल्यानंतर उमेदवारांना हेडफोनमधील आवाज ऐकू येतो का नाही, तुम्हाला जो काही हेडफोन देणार आहेत ट्रायलसाठी सुरुवातीला तो हेडफोन चेक करण्यासाठी तुम्हाला एकतीस सेकंदाचा टेस्ट ऑडिओ ऐकवण्यात येणार आहे. तीस सेकंदाचा टेस्ट ऑडिओ ऑडिओ ऐकवल्यानंतर तो सुस्थितीत आहे का नाही हे त्यांना तुम्ही सांगायचं आहे. तज्ज्ञांची हेडफोनमधील आवाज व्यवस्थित ऐकून येतो ऐकू येतो किंवा कसे याची पडताळणी करण्यासाठी तुम्हाला तीस सेकंद टेस्ट ॲडिओ, तीस सेकंदाची टेस्ट ॲडिओ देण्यात येईल. आवाज व्यवस्थित ऐकून आल्यास उमेदवारांनी परीक्षा केंद्रावरील तज्ज्ञांशी संपर्क करायचा आणि आवाज ऐकू आल्यानंतर जर तुम्हाला व्यवस्थित आवाज जर तुम्हाला आवाज नाही ऐकू आला व्यवस्थित, जर तो हेडफोन चालला नाही तर तज्ज्ञांना संपर्क करायचा आहे, तुम्हाला ते दुरुस्त करून देतील किंवा नवीन आणून देतील. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला आवाज ऐकू येत असेल तर मला उपलब्ध करून दिलेले संगणक, कीबोर्ड, माऊस, हेडफोन हे मी तपासले असून सुस्थितीत आहेत असे उमेदवारांनी I ॲग्रीवर टिक करून प्रमाणित करावयाचे आहे. हे बघा, त्यांनी अगोदर तुमच्याकडून स्पष्ट करून घेणार आहे ते. चाचणी सुरू होण्याच्या अगोदर तुमच्याकडून तुम्हाला हेडफोन देतील, कीबोर्ड वगैरे, माऊस, मॉनिटर हे सगळं सुस्थितीत आहे का हे तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईन जे काय परिपत्रक येईल त्याच्यावरती I agree यावरती टिक करून सगळं व्यवस्थित असल्याचं ते अगोदरच तुमच्याकडून कबूल करून घेतात. त्यामुळं टिक करताना अगोदर सगळे ही जी काही साधनं आहेत हे सगळं चेक करूनच तुम्ही ती I agree करायचं आहे. थोडं जर तुमची काय चूक असेल, खरोखरच चूक असेल तर निदर्शनास आणून द्या, तुम्हाला ती व्यवस्थित करून दिली जाईल. बघा, त्यानंतर तुम्ही ज्यावेळेस I agree करून प्रमाणित करणार नंतरच पुढील ट्रायल पॅसेजला पासवर्ड, कंट्रोलर पासवर्ड टाकल्यानंतर परीक्षेची वेळ त्या ठिकाणी सुरू होणार आहे. ट्रायल पॅसे पॅसेजला तुम्ही ज्यावेळेस पासवर्ड टाकणार तेव्हाच तुमची खरोखर परीक्षेची वेळ चालू होईल. प्रत्यक्षात ती वेळ चालू झाल्यानंतर सरावासाठी व प्रपाठ्य वाचकाच्या आवाजाची ओळख व्हावी यासाठी सर्वप्रथम सराव पॅसेज म्हणजे ट्रायल पॅसेजचे श्रुतलेखन देण्यात येईल आणि हा सराव पॅसेज केवळ आणि केवळ प्रपाव्य वाचकाच्या आवाजाची ओळख होण्यासाठी असेल. सराव पेपर फक्त आवाजाची ओळख होण्यासाठी, म्हणजे तुम्हाला जे काय ऐकवण्यात येणार आहे ते फक्त आवाजाची ओळख होण्यासाठी तो असेल, जेणेकरून प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्हाला जो काय पॅसेज ऐकवला जाईल तो पॅसेज समजला पाहिजे, त्याची टोन समजली पाहिजे, त्याकरता तो पॅसेज तुम्हाला केवळ त्यासाठी ऐकवण्यात येणार आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. ट्रायल पॅसेज हा एका मिनिटाचा असणार आहे. ट्रायल पॅसेजचे श्रुतलेखन हे घेणे अनिवार्य राहील, मात्र त्याचे ट्रान्स्क्रिप्शन किंवा टायपिंग लिप्यंतर करावायचे नाही, फक्त ऐकवायचं ऐकायचं काम करायचं आहे. त्यानंतर ट्रायल पॅसेजचे डिटेक्शन झाल्यानंतर संगणकाच्या डिटेक्शन म्हणजे श्रुतलेखन बरं का, डिटेक्शन म्हणजेच श्रुतलेखन. संगणकाच्या स्क्रीनवर पंधरा सेकंदाचा काउंटडाऊन येईल व त्यानंतर वास्तविक गती उतार्याच्या श्रुतलेखनाला सुरुवात करण्यात येईल. पंधरा सेकंदाचा काउंटडाऊन झाल्यानंतरच प्रत्यक्षात गती उताराच्या श्रुतलेखनाला सुरुवात होईल. परीक्षेला सुरुवात झाल्यानंतर अगोदर गती उतार्याचे डिटेक्शन हेडफोनद्वारे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ऐकवण्यात येईल. तुम्हाला हे गोष्टी पहिले सांगितलेल्याच आहेत. आणि त्याच्यानंतर जो काय जे आहे ते गती उतार्यासाठी जी काही निर्धारित वेळ दिलेली असेल त्या वेळेमध्येच गती उतारा टंकलिखित करावायचा आहे. उतार्याच्या टंकलेखनाची वेळ संपल्यानंतर सबमिट बटन कार्यान्वित होईल. समजा तुमचा गती उतारा पूर्ण झालाय, सगळं तुमचं टाईप करून झालंय, त्यावेळेस सबमिट बटन हे येईल. ते बटन कार्यान्वित करायचं आहे आणि तुम्ही बटन दाबा किंवा अगर दाबू नका, ते वेळ संपल्यानंतर आपोआप ते सबमिट होणार आहे. बघा इथं दिलंय सबमिट बटन कार्यान्वित होईल. सबमिट बटन न दाबल्यास किंवा राहून गेल्यास गती उतारा आपोआप सबमिट होणार आहे. परीक्षेची वेळ संपल्यानंतर पर्यवेक्षकाच्या परवानगीशिवाय उमेदवारांना परीक्षा हॉल सोडण्याची परवानगी दिली जाणार नाही. सगळ्यात महत्त्वाची सूचना, जेव्हा परीक्षेचा कालावधी आहे तो संपल्याच्या नंतर तुम्हाला तिथनं परीक्षा हॉल सोडण्याची परवानगी आहे. त्याच्या अगोदर तुम्ही लवकर जरी सबमिट बटन केलं आणि सबमिट तुमचा उतारा सबमिट झाला तरी तुम्हाला परीक्षा हॉल सोडायला परवानगी नाही. त्याकरता परवानगीशिवाय तुम्हाला बाहेर जाण्या जायला अलाउड नाही असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं. ठीक आहे, अशा सूचना या ठिकाणी तुम्हाला महत्त्व महत्त्वाची सूचना मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तुम्हाला जर हे हा व्हिडिओ जर महत्त्वाचा वाटत असेल तर तुमचा जो कोणी या परीक्षेची तयारी करतोय, पात्र उमेदवार आहे, अशा उमेदवाराला तुम्ही हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून त्याला ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत आणि तो अगोदरच सावध झाला पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही म्हणाल की बाबा का मित्राला पाठवू, अरे बाबा पण तिथं कोणता फॉन्ट वापरणार आहेत मराठीमध्ये, कशी प्रोसेस असणार आहे, हे नवीन विद्यार्थ्याला विद्यार्थ्याला ह्या सूचना वाचल्याशिवाय, हे समजून घेतल्याशिवाय कळणार कसं? ते करता हे आत्ताच समजून घेणं आणि त्यानुसार प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. त्याकरता हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्राला पाठवा. चला मी आपली रजा घेतो. ठीक आहे, भेटूया नंतर पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.